नमस्ते, मी दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष Vijay kaka Kulkarni बोलत आहे. माळशिरस तालुक्यात दिव्यांग कल्याण 5% निधीचा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. यशवंतनगर ग्रामपंचायतनं बोगस दिव्यांग दाखवून यांच्या निधीचा भ्रष्टाचार केलेला आहे आणि तसेच दहेगाव ग्रामपंचायतनं हेल्चर ही सगळ्यात भारी असणारी हेल्चर ही 5,000 रुपये किमतीची आहे आणि त्यांनी सगळ्यात हलकी असणारी हेल्चर 7,500 रुपये किमतीनं लावून दिव्यांगाचा 5% निधीचा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात केलेला आहे. यासाठी आम्ही गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली, परंतु गट विकास अधिकाऱ्याचं आणि ग्रामविकास अधिकाऱ्याचं लागोजोग त्यांची साखळी असल्यामुळे गट विकास अधिकारी ग्रामविकास अधिकाऱ्याला पाठीशी घालत आहे आणि यांना वाचवण्याचं बघत आहे. यासाठी आम्ही पुढील काळात माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब तसेच माननीय माढा मतदार संघातील खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे आम्ही तक्रार केलेली आहे. तसेच धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्या मतदारसंघात ही दिव्यांग 5% निधीचा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होत आहे, याची चौकशी केली पाहिजे. आणि तसेच माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते यांनी सुद्धा दिव्यांग कल्याण निधीचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार माळशिरस तालुक्यात होत आहे आणि शासकीय अधिकारी दिव्यांग बांधवाची लूटमार करीत आहेत. याकरता माळशिरस तालुक्यातील ग्रामसेवक, गट विकास अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याकरता वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आम्ही पत्रव्यवहार करणार आहे.